हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आता जून महिन्यामध्ये RRB NTPCची ग्रॅज्युएशन लेवलची एक्झाम पार पडलेली आहे, तर अंडर ग्रॅज्युएशनची एक्झाम डेट आलेली आहे. ही ऑफिशियल नोटीस जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. तर रेल्वे NTPC under graduate लेवलची ही एक्झाम आहे, म्हणजे 12वीच्या बेसवर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांची RRB NTPCची एक्झाम डेट notification out झालेली आहे. 7 ऑगस्टपासून ते 8 सप्टेंबरपर्यंत ही एक्झाम राहणार आहे, म्हणजे जवळपास एक महिना आपली एक्झाम होणार आहे. आणि एक्झामच्या 4 दिवस आधी आपलं हॉल तिकीट येईल, त्यामध्ये आपल्याला सिटी आणि सेंटर माहीत पडेल. आणि SC ST कॅटेगरीसाठी जे रेल्वेची पास येत असते ते 10 दिवस आधी येईल. तर ही सगळी माहिती या परिपत्रकामध्ये दिलेली आहे, ही सविस्तर आपण जाणून घेतलेली आहे. आणखी तुमचे काही डाऊट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि NTPCच्या तयारीला लागा. NTPCसाठी आवश्यक असलेले GK आणि करंट अफेअर्स आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहे, नसेल बघितले तर नक्की चेक करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, कारण आता वेळ कमी आहे. ज्यांचा 7 ऑगस्टला पेपर आहे त्यांना तर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन लेवलची जी एक्झाम झाली त्यामध्ये GK आणि करंट खूप टफ विचारलेलं होतं, त्यानुसारच मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते नक्की जाऊन तुम्ही चेक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.